जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरी क्रांतिकारी संत सेवालाल महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. बंजारा समाजाचे आराध्य दैवत क्रांतिकारी श्री संत सेवालाल महाराजांची जयंती पंधरा फेब्रुवारी रोजी संपूर्ण भारतामध्ये साजरी करण्यात येते. त्या अनुषंगाने सिंदखेड राजा येथे गोर बंजारा समाजाच्या वतीने श्री संत सेवालाल महाराजांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्री संत सेवालाल महाराजांचे विज्ञानवादी विचार काळाच्या पुढे त्यांची विज्ञानवादी शिकवण, त्यांच्या शूर पराक्रमाची गाथा कहाणी सर्वांपर्यंत पोचावी, त्याचप्रमाणे त्यांचे विज्ञानवादी विचार समाजातील प्रत्येक तरुणामध्ये रुजावे, तसेच सेवालाल महाराजांना डोक्यावर नाही तर त्यांचे विचार डोक्यात घेऊन वागावे, यासाठी संपूर्ण सिंदखेड राजा तालुक्यातील प्रत्येक तांड्या तांड्यात नवयुवकांना आपल्या पारंपरिक वेशभूषा परिधान करून सिंदखेड राजा नगरीत उपस्थित राहण्याचे आवाहन श्री संत सेवालाल महाराज जयंती उत्सव समिती सिंदखेड राजा यांच्याकडून करण्यात आले होते. त्यास मान देऊन सिंदखेड राजा तालुक्यातील बंजारा समाज मोठ्या संख्येने रॅलीमध्ये सहभागी झाला होता. यामध्ये नशिराबाद, नाईकनगर, वसंतनगर, जांभोरा, गोकुळनगर, वर्दळी, बुट्टा, आसोला, अडगाव राजा, पिंपरखेड सह अनेक तांड्यातील मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. रॅलीची सुरुवात प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून फटाक्याच्या आतिषबाजीने राजमाता जिजाऊ यांच्या राजवाड्यापासून या महारॅलीची सुरुवात करण्यात आली होती. पुढे ही रॅली बसस्थानक परिसरात आल्यानंतर येथे असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून त्यांना अभिवादन करून पुढे ही महारॅली सेवालाल महाराज की जय, एकच लाल सेवालाल अशी घोषणा देत पंचायत समितीच्या दिशेने निघाली. या रॅली दरम्यान संपूर्ण मातृत्व सिंदखेड राजा नगरी ही सेवालाल महाराजाच्या झेंड्याने पांढरीमय झाली होती. रॅलीचा समारोप पंचायत समिती सिंदखेड राजा येथे श्री संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून बंजारा समाजाच्या रूढी परंपरेनुसार महाराजाच्या प्रतिमेसमोर भोग लावण्यात आला. कार्यक्रमास विशेष आमंत्रित असलेले अनिल सांगावत यांनी सेवालाल महाराजांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकत समाज बांधवांना मार्गदर्शन केले. बरोबर विविध मान्यवरांनी महाराजांविषयी माहिती सांगितल्यानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान सिंदखेड राजातील नवयुवकामध्ये एकजुटीचे व नवचैतन्याचे वातावरण दिसून आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री संत सेवालाल महाराज जयंती उत्सव समिती सिंदखेड राजा यांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र वन न्यूजसाठी वितेश चव्हाण, सिंदखेड राजा.